कॉल केला. बंटी कुठे जायचं आपल्याला?
आपल्याला जायचं आहे डोंबिवली वेस्टला, काते आणायला. काते दिलतं पाचवाला, ते आणायला जायचं वेस्टला.
वेस्टला. काय एका साईडला आपण तो टी शर्ट वगैरे सर्व बघितला आणि आता दादाने काय डीजेची मशीन घेतली पाहिजे ऑपरेटरची. आणि एका साईडला आपल्या बंट्याने माझ्या आई शपथ माझाच ब्लॉग लावले बाहेर. हे बघा,
सपोर्ट करा आपल्या भाईला, सपोर्ट करतो तुम्ही पण करा.
तर आता आपण चाललोय घरी आणि एका साईडला आपण पाऊस बघा, तर ती डीजेची फायनल घेऊन आता चाललोय घरी.
पायनर रे बाबा, पायनर.
पायनर पायनर हा बस ना यार. तर काहीच कोणाला नसेल समजत तर समजून घ्या, पायनर आपण नवीन आहे. म्हणजे काय बोलशील म्हणजे आता भिजले पूर्ण, हे बघ, सर्व भिजले. तर हे गाईज, कशा आहात तुम्ही? I hope सर्व मस्त. आपल्या व्हिडिओ चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण चाललो लेकशोरला. दुपारच्या वाजले दोन, जेवण पण नाही केलं. I hope तुमचा नाश्ता वगैरे झाला असेल. तर आताच उठलो उठलो म्हणजे कधीच उठलोय. तर आता काल पण नाही गेलो, काल पण इतका पाऊस होता. तर आज बघा, आज तरी जरा बरा आहे, म्हणजे थोडंसं ऊन आहे आणि थोडं तिकडे बघा, तिकडे कालोख आहे. तर आता जायचा प्लॅन तर केले, कारण संध्याकाळी गेलो ना तर चार पाच वाजताच कालोख होतं, पाच पाच साडेपाच वाजताच कालोख होतं डायरेक्ट. आणि आता पण झालाय ऑलमोस्ट, तेव्हा इकडे वाटतं पाणी पडेलच. तर आता आपण चाललोय लेकशोरला, जाऊ दोन तीन रील्स काढू आणि ब्लॉग पण आज काढायचा होता. डेली ब्लॉग टाकायला लागेल काय पण करून. तर गाईज डेली आपले दररोजचे ब्लॉग बघा. आणि दादा पण नाही आज, कारण तो त्याचा फोन पण झालाय खराब, फोनमध्ये गेलं त्याच्या पाणी. मस्त काल दुपारीच चालू होता आणि नंतर काय झालं अचानक काय माहीत. तर चाललंय आता याच्यासोबत, तो पण नाही, त्याला पण फोन केला तर तो पण नाही. तर आता जाऊ आपण लेकशोरला लगेच आणि भेटू लगेच लेकशोरच्या इथे. चला गाईज, आपण फायनली आलो लेकशोरमध्ये. इकडे बघा व्ह्यू बघा इथे, त्या साईडून तिकडे मलंगगड पण दिसतोय. आता झूम नाही करू शकत, एका साईडला गाडी चालवतोय आणि एका साईडला ब्लॉगिंग करतोय. आणि बघा इथे जाम जागा आहेत बघायला गेले तर, पण आपण लास्टला जाऊ मस्त. एका साईडला गार्डन पण आहे आणि तर दादा पण नाही, आता हा काढेल आपले व्हिडिओ. तर आता इतक्या जागा आहेत बघा, जागांची कमी नाही आणि सगळ्याकडे मस्त झाडच झाडं. आम्ही नेहमी इथेच येतो फोटो काढायला, इथे नाही तर लोढामध्ये जातो, रिओ गार्डनला, नाहीतर लेकशोरला, नाहीतर पलावामध्ये. कुठेतरी तीन जागेपैकी एक जागेवरती येतो. हा बघा डॉगी मस्त कुठेतरी आता एका जागेवर काढू रील्स चांगली, चांगला काय कुठे येईल. आता सन अपोजिटला त्या साईडला, आता जाऊ त्या साईडला.
तर चला काय आपले फोटो वगैरे काढून झाले, कपडा पण चेंज घेतला केला, म्हणजे घरातून येताना कपडा पण आणलेला एक, बरं एक साथ दोन काढू. तर एक डिक्कीमध्ये कपडा आहे आणि एक आता घातला आहे, आता मागच्या वेळेला वेगळा घातलेला. तर आणि इथे झालं बघा लेक्चरमध्ये, मागच्या वेळी त्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल तुम्ही, तेजसचा आणि भावेशचा इथेच फोटो काढलेले इथे. आणि तिकडे गेलेलो बघा, इतका मस्त असं आज तरी मस्त आहे क्लायमेट. इकडे बघा, तो तिकडे बघा मलंगगड अख्खा पूर्णच्या पूर्ण दिसतोय. हे बघा, हा झूम करून पण बघा एकदम क्लिअर. आणि काल इतका हे होता ना काळोख, आता हे एकदम मस्त. त्याच्यावरती पण आपण चढू बघा कधी, मुलं सर्व एकत्र, म्हणजे काय काय जण कामात जातात म्हणून त्याच्यावरती पण चढायचा, तो पण एक ब्लॉग होईल. असा असा व्ह्यू असला ना तर मजा येते म्हणजे त्याच्यावरती चढायला पण. नाहीतर आम्ही मागच्या वेळी एकदा चढलेलो तर इतका म्हणजे पाणी पडलेलं ना बाबा बाबा, आम्ही त्या बघा तो पाचवा याच्या तिथेपर्यंत चढलेलो इथचं त्या साईडचा, तर तिथे चढलेलो मी, दादा होतो, निहार होतो आणि मानस होता. आम्ही तिथे चढलेलो, इतका पाणी पडत होतं ना बाबा, इतका फटाफट इतके मोठे मोठे लागत होते पाण्याचे थेंब. तर आता फोटो वगैरे मस्त रील्स काढल्या, तर दादाला कॉल केला, दादा बोलतो बाहेर होता, तर आता दादाकडे जाऊ, मस्त तो एडिट करून देईल आणि मग लगेच आपला ब्लॉग कंटिन्यू करू. तर चला आपली ते एका साईडला गाडी आहे आणि हा आहे, तर चला जाऊया. चला काय फायनली आपण आलो घरी. काय बघा आज मस्त असं ऊन आहे आणि एका साईडला आपण घेतात जेवायला. आणि आणि आणलं काय आणलं नाही मुरमुरा का बोलतो याला आता.
हे माहित आपण खायचं,
ए अरे थांब ना भाई, तेल गरम तो उद्या काढ त्याला, चिमटा घे कसं आहे
आपण खायचंच काम करतो.
आता यांना तलू मस्त. आणि हे बघा इथे जेवायला तो हळू एक साईडला डाल गरम केली आणि याने लावली वाट.
वाट नाही लावली.
मग अरे काढ ना त्याला, तेल गरम नाही झाला ना अतिशाना डायरेक्ट पहिले टाकते. तर डाल गरम झाले आणि आता मस्त भाजी वगैरे टाकते आणि लगेच आपला ब्लॉग कंटिन्यू करतात. आणि म्हणजे आता असं पण ह्या झाल्यावरती दादाकडे जायचं, आता रील्स काढल्यात त्या शूट करून टाकायच्या आहेत म्हणजे इन्स्टावरती, तर तो मस्त करून देईल आपल्याला फटाफट फुकटमध्ये. आपल्या काय पैसे वगैरे आपण रील्स काढायचे, काय काय जण पैसे घेतात, पण आपल्याला फ्रीमध्ये भेटतं सगळं. तर तो रील्स काढेल, मग आपल्याला फक्त अपलोडच करायचा, गॅस कमी करेल बघ कसा आहे रे, कसा कसा व्हायचा. तर चला आपण आता जेवूया मस्तपैकी आणि लगेच जाऊया दादाकडे. चला काय आपण जेवण वगैरे केलं आणि लगेच निघालो.
हा
बंटीने कॉल केला, बंटी कुठे जायचं आपल्याला?
आपल्याला जायचं आहे डोंबिवली वेस्टला कात्या आणायला, काते दिलतं पाचवाला, ते आणायला जायचं वेस्टला.
वेस्टला. आता ब्लॉग मध्ये राहा. हे बघा आम्ही तिघं चाललंय, जाऊ आपण काट्या आणायला. तर चला चला काय आपण आलो त्या कात्या घ्यायला डोंबिवली वेस्टसाठी. त्या बंट्या त्यांना मच्छी ते कापायला म्हणजे पाहिजे होते बघा.
या कात्या आहेत, हे तीन होत्या, एक जास्त घेतले, एक्स्ट्रा घेतले. हा हो मामा, हो
हा
काही नाही, ते कात्याचं लायसन आपल्याला.
तर भाईचे तर लायसन आपल्या जवळ.
हो हो
तर चला तर जाऊया आपण. कात्या वगैरे घेतले, इतक्या लांब आलेलो वेस्टला
काय मारता नाही
धार करायला. तर आता तुम्हाला आता आता आपण इतक्या दिवस कॉलेजला पण नाही गेलो, तर कॉलेज वगैरे सर्व दाखवता. आपण इथूनच मागच्या वेळी गेलो त्या ब्रिजला, तेजस आणि मी गेलो. तर चला
हो, याला या डायरेक्ट उघड होता. चला गाईज, इथे व्हिडिओ का नाही काढत माहिती का?
चला कात्या वगैरे.
हो, मामा आहे ना, तीस चालतो लगेच. लय डेंजर आहे. एकदा मी काढलेला असा चालू गेला, लय डेंजर पीस चाललेला.
हा
लगेच असं मी ते व्हिडिओ वगैरे शूट नाही करत, बाकी सगळीकडे चालतो.
कशावरून म्हणजे कशावर असं व्हिडिओ नाही काढायची का?
हा व्हिडिओ नाही म्हणजे भाई तो किस्सा आहे, तो पर्सनल आहे, नको सांगायला.
चला आता जाऊया आपण. आणि तुम्हाला आता आता कॉलेज वगैरे पण दाखवू. इतक्या दिवस कॉलेजला नाही गेलो आपण. चला कायच आपण म्हणजे कॉलेज वगैरे नाही दाखवलं, आपण दुसऱ्या साईडून आलो. अं, आपल्याला यायचं होतं गोलिवलीला आहे बघा. हा सेटअप त्याचे टी शर्ट म्हणजे छापले ते पण मी एक वेअर केलंय आणि तो अजून एक तो दादा दाखवेल तुम्हाला. आणि तो काल आपला मेंबरशिप आलेला बघा, तुम्हाला सांगितलं तो म्हणजे आता दाख हे करायचा असतो यूट्यूब आपला रिव्ह्यू वगैरे घेतो एका व्हिडिओचे, तर रिव्ह्यू वगैरे घेतला आणि तो सक्सेसफुल झाला. तर आता आपला मेंबरशिप वगैरे सर्व चालू होती. आणि तुम्हाला एका साईडला टी शर्ट पण दाखवा, टी शर्ट दाखव. हे बघा आता हे प्लेन आहे, तर त्याच्यावरती एक पॅटर्न येईल, एका साईडला डिझाईन येईल आणि एका साईडला पॅटर्न वगैरे येईल.
प्रिंट यायची बाकी आहे बघा.
तर आता मी एक वेअर केलं, तुम्हाला दाखवलं त्याचं. तर तसं आता आपला मेंबरशिप वगैरे आता घरी गेल्यावर दादाला बंटा दाखवणार आहे, जसं सांगणार आहे दादाला तो मेंबरशिपचा.
हा भेटू ना दादाला गेल्यावर.
तर दादा तर करून देईल मेंबरशिप वगैरे. तर चला काय एका साईडला आपण तो टी शर्ट वगैरे सर्व बघितला. आणि आता दादाने काय डीजेची मशीन घेतली माहिती ऑपरेटरची. आणि एका साईडला आपल्या बंट्याने माझ आई शपथ माझाच ब्लॉग लावले बाहेर. हे बघा.
सपोर्ट करा आपल्या भाईला, सपोर्ट करतो तुम्ही पण करा
तर आता आपण चाललोय घरी आणि एका साईडला आपण पाऊस बघा,
पावसाने
पावसाचा जोर घेतले का थांबला तर आम्ही फटाफट निघालो इथून गोलिवलीवरून. आता जाऊ आपण घरी. काल पण याच टाइम मध्ये इतका पाऊस, आणि सहा वाजले तर बाबा बाबा पावसाने तर जोर घेतले या टायमाला.
लय बेकार बाबा, चारी बाजूनी नुसता चालू घातले पावसाने, कधी काय होऊ शकतं सांगू नाही शकत.
चाल नक्कीच. तर चला आपण जाऊया घरी.
साईडला पाऊस वगैरे म्हणजे पडत होता, तर आम्ही तिघ जण थांब थांब बाई थांब, बंटी मी आणि कुणाल इथं साईडला होतो. आणि बघा आपल्या स्कूटीच्या इथे पॅनल आहे ती डीजेची, मग फायनल फायनल तर ती डीजेची फायनल घेऊन आता चाललोय घरी.
फायनल नाही रे, फायनल फायनल
फायनल रे बाबा, फायनल.
फायनल फायनल हा बस ना यार. तर काहीच कोणाला नसेल समजत तर समजून घ्या, फायनल आपण नवीन आहे. म्हणजे काय बोलशील बंटी आता भिजले भिजले सर्व भिजले इतक्या टाइम.
कंट्रोलर
कंट्रोलर बोल, सीधी सिंपल गोष्ट.
अरे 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 इतक्या टाइम पाऊस पडला तिथे थांबलो अर्धा तास. तर आता फायनली पाऊस गेला.
तर आता
आणि ऋषिकेश दादाचा शॉप होता तो आता बंद आहे, नाही तर तुम्हाला लगेच दाखवला असता. तर आता आपण चाललोय यांनी पण आता व्लॉगिंग चालू केली आहे आणि आता आपण जाऊ सीधा बंटीच्या इथे.
आज सोमवार गुरुवार बंद असतात.
तर चला काय आपण आलो संतोषच्या
बघ ना, कानीच जात नाही मला
मला वाटतं त्याने अपडेट नाही केला.
कडे ही बॅग घ्यायला.
अपडेट कसा करतो
लॅपटॉप एक बॅगेत,
हा बॅगेत काय आहे?
लॅपटॉप अपडेट असतात ना, पण त्याला
लॅपटॉप
लॅपटॉप. आणि याला काय बोलतात?
त्यालाच विचारावं लागेल.
का
फायनर
फायनल हे बघा, ही आता ऑर्डर आहे का कधी?
त्याला विचार नाही अपडेट करू का मायक्रोसॉफ्ट अपडेट नाही वाटतं त्याला.
आपल्याला एक तारखेला ऑर्डर आहे.
कुठे
होतो तो केला ते
इथे आहे सागाव नाही तर
तर केलं
होतं उलट
डोंबिवलीमध्ये दोघं एक
हा मग.
कशाची
हा
अं,
म्हणजे कायचे?
हल्दीची
अरे रे येईन तरी सागावला ना भाई.
म्हणजे काय म्हणतात, फीचर्स हे होतात ना, मोबाईलचा कसा अपडेट
त्या
आपल्या
आपल्या इथेच आहे.
म्हणजे सगळा रल ना त्याच्यान फक्त
ब्लॉग मध्ये मजा येईल.
हो, मला नाही माहित, पण रिक्याला विचारावं लागेल.
मस्त सागावला हल हल्दीची ऑर्डर एक तारखेला, आणि तो पण ब्लॉग नक्की बघा.
रिक्याला बी नसेल.
हल्दीच्या आणि त्या देवीचा तुम्ही ब्लॉग बघितलाच असेल, इतकी मजा येते. हा असतो आणि भावेश असतो, तर हे दोघं खूप मजा करतात ऑर्डरवर. तर चला आता आपण निघालो इथून.
मारू अपडेट आपल्याला पूजा
तर चला गाईज, आता ते पॅनल वगैरे ठेवलं आणि आता आपण आलो छठ पूजा बघायला इथं खदानीच्या इकडे. नेहमी येतो इकडे रस्त्यावर, त्याच एका साईडला खदान आहे. आणि बाबू कसं असतं का? <laughs> बाबू काय बोलशील? हा लाईक करो सबस्क्राईब करो बोल ना.
लाईक करो, सबस्क्राईब करो.
ओ आता चला कमेंट.
कमेंट करू.
तर गाईज आता चला तुम्हाला छठ पूजा वगैरे दाखवतो. इतकं इतकं चिखल वगैरे पाण्याने पूर्ण वाटला लावले. आणि आता इथे लाईट पण बंद आहे वाटतं, लाईट वगैरे सर्व चालू होत्या. तर दाखवतो तुम्हाला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आपल्या. आणि एका साईडला तिकडे बघा, तो सर्व मस्त तो भारी दिसतो लाईट वगैरे. ते रोड इकडे पण होत्या, पण बघा लाईटिंगचे पोल वगैरे लावलेत, पण काय आता लाईट कशावरून गेली, जनरेटर वगैरे नसेल तर तुम्हाला दाखवतो छठ पूजा वगैरे. तर आता चला ब्लॉगमध्ये राहा फक्त. आपण छठ पूजा म्हणतो आपण थोडा लेट झालो, कारण गोलीवलीवरून टाईम झाला. आणि इकडे काय मला वाटलं चालू असेल सर्व, सर्व बंद आहे. आम्ही आलेलो, बंटी पण आला, बोलतो चल बरं जाऊ, बरं चालू असेल तेव्हाच लाईट बंद झाली.
हो, मला वाटलं चालू असेल. किती सव्वा सात वाजले.
इतकं पण तरी पण सातच वाजलेत, सव्वा सात. पण इकडे बघ सर्व बंद झालं.
आता पुढे बघू काय तिथे असेल तर दाखवतो तुम्हाला.
मागच्या वर्षी बरेच सर होता.
हा मागच्या वेळी पण जाम सर होता, नऊ जास्त.
नऊ की रातभर होता.
हा जास्त तर आम्ही तर इथं नऊ वाजता आलेलो तेव्हा चालू होता. आता सात वाजलेत लगेच बंद केला भाई. इकडे काहीतरी
पाणी पडला म्हणून वाटतं, पाणी पडतं म्हणून, पाणी पडतं म्हणून वाटतं.
हा पाणी पडले म्हणून बोलतो. या पूर्ण चिखलच झाले आता, इतकं दिसत पण नाही एका फ्लॅशमध्ये. हे बघा एका साईडला इथे मांडव आहे आणि इथे ती छटपूजा होते ती, आणि तिकडे तिकडे काहीतरी खायचा पदार्थ आहे वाटतंय बघा इकडे. काय झालं बाबू? बाबू हाय कर, हाय हाय गाईज.
हाय गाई.
उद्या आपला ब्लॉग बघशील का नाही?
हा, बघली तुमच्या दोघांचा.
हा, तर आपला बघले का, सबस्क्राईब केले का ना आपल्याला?
केले ना.
हा तर बाबू भांडपला गेलेला, तिथून आलाय. तर हे बघा
टीव्ही येत, टीव्ही येत तुमचा.
काय हा, आता तू येशीलच ना भाई, आता सपोर्ट करते मग आता सपोर्टरला आपण घेतोच. हे बघा तर चला आता इथे पण काय राहिलंच नाही दाखवासारखं. तर आता आपण सर्वच बंद झालं आहे ऑलमोस्ट.
सगळंच बंद झालं आहे.
काय दाखवू काय तुम्हाला, हे बघा काहीच नाही ते बघासारखं जास्ती. इतक्या लवकर हात यावेळी कसा बंद झाला काय माहित. हे बघा ना सर्व बॅनर वगैरे. तर चला आता पुढे दाखवतो काहीतरी. आता दादा वगैरे कुठे गेला तर. हे बघा आता आम्ही निघालेलो ऑलमोस्ट आणि तेव्हा ते भाईने जनरे जनरेटर लावलाय बघा इथून. आज तुम्हाला दाखवतोय बघा, बाबू असते बघा इथून. आता तुम्हाला तिकडे वाटतं काहीतरी जेवायचं आहे, इकडे जेवायचं आहे आणि इथे छटपूजा होते इथून आतमध्ये, म्हणजे इथे काहीतरी असं मला पण जास्ती माहित नाही. तर चला आता
अभी पाणी मिळते.
जाऊ आपण. चला काय रात्रीचे दहा वाजले आणि बंटी वगैरे कधीच गेले ना, बंटी नऊला गेला आणि आम्ही होतो दादाकडे, दहा वाजले. तर आता जाऊ आपण घरी. बघा इतका कालोख आहे, पूर्ण कालोखच कालोख, खाली पण काय दिसत नाही. तर आता दादा अं, म्हणजे आता घरी जाऊ, जेवण वगैरे करू आपण आणि मग भेटू आता लगेच. आता जेवतोय, जाम भूक लागली. एडिट करत होतो कधीपासून, रील्स टाकायचे होते इंस्टावरती, तर दादा करून देतो. तर दादा दोन का तीन रील्स एडिट करून दिल्या आणि आता उद्या सकाळी मस्त पाच वाजता आता मी टाकेन. तर आता चला आता जाऊ आपण घरी. फायनली आपण घेतला जेवण. हे बघा बिड्डा आहे आणि पप्पाने आणले अं, काय बोलतो त्याला, मंचुरियन, मंचुरियन चिली आणली आहे. तर मस्त सगळं जेवण झालं. इतका टाय लेट म्हणजे इतका लेट होतो ना व्लॉग काढून ना नाही एडिटिंग करायला इतका टाईम होतो. आता मस्त जेवू आपण आणि आजचा व्लॉग पण आपण इथे एंड करूया. खूप टाईम झाला आहे. आणि कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कॉमेंट करा आणि नक्कीच कोण नवीन असेल आपल्या चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाइक, सब्सक्राइब और शेयर, कमेंट सब बोलती है मेरी यार.